नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. म्हणजेच Bhimrao Kadale Patil या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बारामतीकरामुळे, म्हणजेच शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्यामुळंच खरा तर इंदापूर तालुक्याचा आणि दौंड तालुक्याचा विकास झाला नाही असंच म्हणता येईल. तसंच सर्वसामान्य जे नागरिक आहेत आमच्या दोन्ही तालुक्यातले, इंदापूर तालुका असेल, बारामती तालुका असेल, लोकांचं मत असं आहे की खासदारकीला तुम्ही आमची मतं घेतली ती आमच्या तालुक्याचे दोन्ही आमदार तुमच्याच गटाचे होते याच्या अगोदर, आता देखील तुमच्याच विचाराचे आहेत, मग आमच्या तालुक्याचा विकास का नाही? फक्त बारामती तालुका सुजलाम सुफलाम केला, जिल्हा लेवलला सगळी सरकारी कार्यालय बारामतीला, मोठ्या मोठ्या कंपन्या बारामतीला, मग आमच्याकडे का नाही, असा सर्वसामान्यांचा प्र-, जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन आज आलेलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इंदापूरकर, बारामतीकर तसंच या मतदारसंघात येणारा जो सासवड असेल, भोर असेल, पुरंदर असेल, या तालुक्याचं गणित तुम्ही बघा. हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे हा नेहमी शरद पवारांच्या पाठीशी उभा राहिलेला मतदारसंघ आहे. शरद पवार साहेब पवार साहेब ज्या वेळेस पासून राजकारणात आले तेव्हापासून हा बारामती लोकसभा मतदारसंघ हा त्यांच्या कायम पाठीशी राहिलेला आहे. आता बघा, एकोणीसशे बावन्न म्हणजे बावन्न सालापासून इंदापूर तालुक्याचं राजकारण ज्यांनी केले ते आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील साहेब. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये जे निवडून आले आमचे राजेंद्र कुमार घोलप साहेब. त्यानंतर इंदापूर तालुक्याला धनगर समाजाला उमेदवारी दिली ते आमचे गणपतराव पाटील. हे तिन्ही नेते कैलासवासी आहेत. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते पंच एकोणीसशे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत गणपतराव पाटील राहिले आणि ऐंशी साली एकच वेळेस आमदार राजेंद्र कुमार घोलप साहेब झाले. त्यानंतर बघा हर्षवर्धन बाजीराव पाटील, हर्षवर्धन शहाजीराव पाटील, हर्षवर्धन पाटील साहेब हे सलग चार टर्म आमदार झाले, मंत्री झाले. साडे अठरा वर्षे त्यांना मंत्रिपदाचा कार्यकाळ मिळाला. म्हणजे दोन हजार नऊ पर्यंत ते नऊ पर्यंत आमदार राहिले. बघा, त्यानंतर दत्ता मामा भरणे, दत्ता मामा भरणे यांची ही तिसरी टर्म आहे. तिसरी टर्म दत्ता मामा भरणे हे आमदार झालेत, मंत्री राहिलेत. आता महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी तब्बल चार वेळा प्रतिनिधित्व केले.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पुन्हा बारामती मतदारसंघाचे खासदार, खासदार असताना त्यांना केंद्रीय संरक्षण मंत्री, कृषी मंत्री अशी मोठी मोठी पदं मिळाली. परंतु त्यांनी ज्या काही योजना आणल्या मोठ्या मोठ्या, त्या फक्त बारामतीतच आणल्या. मग आमच्या इंदापूर तालुक्याचं, दौंड तालुक्याचं मतदान घेतलं. दौंड तालुक्याचे नेते देखील तुमच्याच विचाराचे निवडून आले. म्हणजे बघा, आमचे संग्राम थोपटे जे काँग्रेस पक्षाचे यांच्या सोबतच होते. संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे हे देखील मंत्रिमंडळात काँग्रेसच्याच होते. या दोन तीन तालुक्याचा विकास हा शून्य विकास झालेला आहे. शरद पवारांनंतर अजित पवार आले राजकारणामध्ये. अजित पवार यांचे राजकारणात येण्याची हे म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्षपद एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद मिळालं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना त्यांनी खासदारकी लढवली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव खासदार झाले. त्यानंतर ते सलग आमदार बारामती तालुक्याचे आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देखील आहेत. त्यानंतर पुन्हा आमच्या दोन्ही तालुक्याच्या बोकांडी सुप्रियाताई आणून बसवल्या. बघा, दौंड आणि इंदापूर किंवा भोर या तालुक्याचा एकही वेळेस खासदार इतर तालुक्याचा होऊ दिला नाही. पवार घराण्यातलाच खासदार हा कायमस्वरूपी राहिलेला आहे. अजितदादा हे <clears throat> पाचव्यांदा का सहाव्यांदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यानंतर त्यांनी आता बघा, दोन हजार दत्तामामा भरणे आमदार आहेत, मंत्री आहेत. तसंच दौंडला, दौंडचं देखील सुभाष अण्णा कुल हे शरद पवार गटाचे, शरद पवारांच्या विचाराचेच. तसंच राहुल कुल देखील शरद पवारांच्या विचाराचे. या ठिकाणी रमेश आप्पा थोरात यांना पाच वर्षे मिळाली आमदारकीची, ते देखील शरद पवार गटाचेच. मध्यंतरीच्या काळामध्ये रंजनताई कुल ह्या देखील आमदार झाल्या होत्या, त्या देखील शरद पवार गटाच्याच. म्हणजे शरद पवारांना मानणारेच ह्या ज्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी काय आमदार आहेत पाच सहा, म्हणजे जसं आता अं, खडकवासला मतदारसंघ असेल भाजपचा आमदार, किंवा अं, संग्राम थोपटे असतील किंवा काय, म्हणजे खडकवासला व्यतिरिक्त म्हणजे हे शहरात भाग आहेत. खडकवासला असेल, सासवड असेल, हे शहरी भाग झालेत. पण जो आमचा ग्रामीण भाग येतो जसा भोर, इंदापूर आणि दौंड या मतदारसंघाचं काय, म्हणजे तुम्ही आजवरती नुसती लोकांची मतं घेतली, या तालुक्यामध्ये उद्योग व्यवसाय असे काय आणले, हा प्रश्न सर्वसामान्य माणूस तसंच इंदापूरकर, दौंडकर आपल्याला विचारतोय पवार घराण्यांना की तुम्ही बारामतीत मोठ्या मोठ्या कंपन्या आणल्या, म्हणजे रस्ते विकास केला म्हणजे फक्त रस्ते बांधले म्हणजे तालुक्याचा विकास होत नाही. ते रस्ते सहा महिन्यांनी परत फुटून तुटून जातात, पाऊस आला की वाहटून जातात. मग त्याच्यावरती टाकलेले पैसे काय झाले? आज दत्तामामा भरणे यांनी सांगितलं की मी दहा हजार कोटीचा निधी हा दहा वर्षात आणलेला आहे. दौंडला पण असंच की निधी आणला असं सांगितलं जातं, परंतु आम्हाला दहा हजार कोटीच्या निधीपेक्षा जर त्याच्या चार कंपन्या जर मोठ्या मोठ्या दिल्या असत्या तर इंदापूर तालुक्यातली कितीतरी मुलं त्या कंपन्यामध्ये कामाला लागली असती. एम I D C दिली, त्या एम I D C मध्ये उद्योग येतात का? सगळ्यात आधी उद्योग हा बारामतीला येतो. बारामतीला <clears throat> उद्योग जर समजा चुकीचा काय असेल, जर नाही त्यांचं जुळलं तर मात्र बारामती सोडून तो इतर ठिकाणी जातो. एम I D C आहे परंतु त्यात फार मोठा असा उद्योग नाही, छोटे छोटे उद्योग आहेत. त्याच्यामुळं इंदापूर तालुक्यातली जी मुलं आहेत ते तरुण, ह्यांना पुणे मुंबई शिवाय पर्याय राहिलेला नाही. पुण्याला कामाला जा किंवा मुंबईला कामाला जा अशी परिस्थिती आहे. म्हणजे जे बारामतीचं जे नेतृत्व आहे हे आपण देशाचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व मान्य करतो. म्हणजे एकाच तालुक्यामध्ये, म्हणजे देशाच्या कुठल्याच भागात, म्हणजे देशात भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये तर नसणारच, पण देशामध्ये कुठलंच असं घराणं नाही की एकाच घराण्यात तीन खासदार दोन आमदार, म्हणजे पाच पद एकाच घराण्यात, असं महाराष्ट्रात देशात कुठंच घराणं नसल. परंतु तरी देखील आणि या खासदारकीच्या पट्ट्यात जवळपास सगळेच आमदार त्यांच्या विचाराचे असताना देखील इतर तालुक्याचा शून्य विकास केलेला आहे. आता बघा, हर्षवर्धन पाटील हे त्या काळात काँग्रेसमधले होते, परंतु एकत्रच होते. हर्षवर्धन पाटलांना काम करण्यासाठी कुणी अडवलं? हर्षवर्धन पाटील त्या काळात तरुण होते, नवीन होते, पंच्याण्णव साली कामाची उमेद होती, परंतु यांना विचारल्याशिवाय तालुक्यामध्ये कुठलाही धंदा, कुठलंही काहीही आलेलं नाही. ह्याचं गणित असंच आहे की बारामतीकरांमुळेच इंदापूर तालुका, दौंड तालुका आणि भोर तालुक्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि ते नुकसान जर भरून काढायचं असेल तर खऱ्या अर्थाने खासदार किंवा जे आपण जे सत्ता यांच्या ताब्यात दिलेले हीच बाजूला केली पाहिजे. म्हणजे ह्यांचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, ह्यांनाच पराभूत केलं पाहिजे, तरच या तालुक्यांचा विकास होऊ शकतो, असंच एकंदरीत सर्वसामान्यांना वाटतंय. सर्वसामान्यांचं मत आहे की आम्ही तुम्हाला मतं दिली, तुम्ही तुमच्या तुमच्या तालुक्याचा विकास केला बारामतीचा, फक्त आमचं काय मग? काय इंदापूर तालुका तुमच्यापासून पन्नासच किलोमीटर आहे, दौंड तालुका तिथनं तुमच्यापासून वीस तीस किलोमीटर असेल, दौंड तालुका तीस तीस पस्तीस किलोमीटर. या दोन तालुक्याचा का विकास होऊ शकला नाही? दौंडमध्ये तर बघा रेल्वे स्टेशन आहे, मोठं जंक्शन आहे दौंडमध्ये रेल्वेचं, म्हणजे जे बारामतीला नाही किंवा कुठल्या गावाला नाही ते दौंडमध्ये आहे, भिगवणमध्ये आहे इंदापूर तालुक्याच्या. तर या दोन तालुक्याचा रेल्वेच्या माध्यमातून देखील विकास व्हायला पाहिजे होता, अनेक प्रोजेक्ट लावायला पाहिजे होते, परंतु ते जाणीवपूर्वक लावले नाहीत. हे दोन जर तालुके सुधारले तर बारामतीला कोणी येणार नाही. या कारणामुळं फक्त बारामतीचा विकास केला गेला आणि इंदापूर तालुका, दौंड तालुका, भोर तालुका असाच ठेवण्यात आला. तर बघा, विचार करा मित्रांनो, आपल्या जर काय कमेंटमेंट असतील, आपल्याला काय वाटत असेल याबाबत, तर आपल्या कमेंटमेंट देखील कमेंटमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवावं. तर आज एवढंच. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा आपल्याला विनंती आहे की आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा आणि चॅनल वाढीसाठी आपलं देखील मौल्याचं मौल्य लाभावं हेच सर आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.